अवधूतवाडी ठाण्याचे ठाणेदार नरेश रणधीर लाखाची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. पाच लाखांची मागणी, तीन लाखांत तडजोड, एक लाख स्वीकारताना रंगेहात अटक. तक्रारदाराची परत मिळवायची असलेली रक्कम मिळवून देण्याच्या बदल्यात पाच लाख रुपयांची लाच मागणाऱ्या अवधूतवाडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली. ही कारवाई शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. तक्रारदाराने आपल्या एका मित्रासाठी मध्यस्थी करून दहा लाख रुपये उसनवारीवर उपलब्ध करून दिले होते. मात्र ठरलेला कालावधी संपूनही ती रक्कम परत न मिळाल्याने त्यांनी गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रारदाराचे म्हणणे ऐकल्यानंतर पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनी पैसे परत मिळवून देण्यासाठी पाच लाखांची लाच मागितली. तक्रारदाराने या प्रकरणाची माहिती अमरावती एसीबीकडे दिली. एसीबीने केलेल्या पडताळणीत तडजोडीअंती तीन लाखांवर करार झाल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आयोजित सापळ्यात तक्रारदाराकडून एक लाख रुपयांची रक्कम स्वीकारताच एसीबीने रणधीर यांना तत्काळ ताब्यात घेतले. या प्रकरणी त्यांच्याविरोधात पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. न्याय मिळवून देण्याची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यानेच लाच मागितल्याने पोलीस दलाच्या प्रतिमेला मोठा धक्का बसल्याची भावना नागरिकांत व्यक्त होत आहे.